नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल सोप्या पद्धतीने पौष्टिक आणि खुसखुशीत भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. बाजारातून आणताना पिकलेला भोपळा आणायचा म्हणजे घारगे छान होतात. आता भोपळा आपल्याला साफ कसा करायचा तर पाठीमागची साल काढून घ्यायची आणि आतल्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर स्वच्छ धुवून आणि कट करून घ्यायचा आहे. अशा छोट्या छोट्या फोडी कट करून घ्यायच्या आहे. आता जेवढा आपण भोपळा घेतलेला तेवढ्या त्याच्याच अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे 500 ग्रॅम इथे आपण भोपळा घेतलेला तर 250 ग्रॅम आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे सगळ्या फोडी आपल्याला घालून घ्यायच्या आहे. बघा, अशा पसरून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं. आता झाकण लावल्यानंतर आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे आपण कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि कुकरची वाफ पूर्ण निघालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता ह्या फोडी छान अशा शिजलेल्या आहे. आता ह्या फोडी आपल्याला मॅशरने बारीक करून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने. आता मी हा कुकर खाली गॅसच्या खाली उतरून घेते. तर छान असं गुळाला पाणी सुटलेलं आहे आणि फोडीसुद्धा छान शिजलेले आहे. हे सगळे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. आता तुम्ही एखाद्या ग्लासने घेतल्या तरी चालेल. शिजल्यामुळे काय होतं, पटकन अशा बारीक होतात. आता जुनी पद्धत म्हणजे कशी, डायरेक्ट फोडी पातेल्यामध्ये शिजत घालायच्या किंवा किसून घ्यायचं. तसं काही न करता आपल्याला फोडी अशा डायरेक्ट कुकरमध्ये शिजून घेतल्या की अगदी पटकन शिजल्याही जातात आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. तर सगळं आपण हे बारीक करून घेऊ. छान असं पटकन बारीक होतं आहे. आता हे फोडी सगळ्या घोटून घेतलेल्या आहे आणि छान अशा मिक्स झालेल्या आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, कारण गरम गरममध्ये जर आपण पीठ जर मिक्स करायला गेलो तर ते खूप पीठ लागतं आणि पातळ होत जातं. त्यासाठी आपल्याला थंड करून घेणं खूप गरजेचं आहे. आता मिश्रण थंड होण्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सगळं ओतून घेऊ. म्हणजे काय होईल, पटकन थंड होईल. कुकर थंड होण्यासाठी फार असा वेळ लागेल, त्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे थंड करून घेऊ. आता इथे भोपळ्याचं मिश्रण हे आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे बघा अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा मी सुंठ पावडर घेतलेली आहे.
तुम्ही सुंठ पावडर नसेल तर वेलची पूड किंवा जायफळ पूड घातली तरी चालेल. आणि गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणजे त्याची चव दुपटीने वाढते. आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला अर्धा चमचा खसखस. आता हळद, खसखस आपण ज्यामध्ये घातली ते सगळं मिक्स करून घेतलेलं आणि त्यानंतर यामध्ये 1 कप आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे, ते दाखवायचं राहून गेलं. आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 1 कप गव्हाचं पीठ. आता तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकता किंवा तांदळाच्या पिठाचे सुद्धा करू शकता. आता हे सगळं आपण मळून घेऊ. तर बघा, असं मळून घेतलेलं आहे. आता हे मला पातळ वाटतं, त्यासाठी मी अजून यामध्ये 1 कप पीठ घालणार आहे, पण ते थोडं थोडं घालणार आहे आणि आपल्याला चपातीसारखं मळून घ्यायचं आहे. तर बघा, हे पीठ मळण्यासाठी मला 1 कप तांदळाचं पीठ आणि 2 कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि छान असं पीठ आपलं हे भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला भिजवत ठेवायची गरज नाही, लगेचच आपण पुऱ्या करणार आहोत. आता इथे मी लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी थोडासा लाटला की त्यावरती आपल्याला खसखस घालायची आहे. तुम्ही नाही घातली तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर जरूर घाला. आणि त्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही प्लॅस्टिकच्या कागदावर सुद्धा लाटू शकता. पातळ अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता मोठी चपाती करून तुम्ही वाटीने कट करून घेतलं तरी चालेल. आता लाटून झालेलं आहे आणि इथे मी वाटी घेतलेली आहे. त्या वाटीने आपल्याला बरोबर मधोमध वाटी ठेवून कट करून घ्यायचं आहे. बघा, असं कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपली इथे पुरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण पुऱ्या तयार करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या तळून घेऊ. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल गरम करताना खूप कडकडीत गरम करायचं नाही. आता यामध्ये आपण पुरी सोडून घेणार आहे, कारण गूळ आहे आणि पटकन अशी ही करपल्या जाते, लाल होते. त्यासाठी आपल्याला तेल कमी प्रमाणातच गरम करून घ्यायचं आहे. आता पुरी आपण पलटवून घ्यायची आहे. बघ, कलर किती छान आलेला आहे, दोन्ही बाजूनी कलर छान आलेला आहे. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता सगळ्या पुऱ्या आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले आषाढ स्पेशल खमंग खरपूस आणि पौष्टिक असे भोपळ्याचे घारगे खाण्यासाठी तयार झालेले आहे. अतिशय टुमटुमीत आणि गुबगुबीत झालेले आहे, टम्म असे फुगलेले आहे आणि खमंग खरपूस असे आपण तळून घेतलेले आहे. करायला खूप सोपे आहे आणि आषाढ महिना म्हटलं की प्रत्येक घरामध्ये हे भोपळ्याच्या घाऱ्या तर नक्कीच बनवल्या जातात.
तर करायला खूप सोपे आहे आणि खायला खूप पौष्टिक आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने आषाढ स्पेशल तुम्ही भोपळ्याचे घारगे जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.